श्रीमद भागवत महापुराणामध्ये वर्णन आहे, देवर्षी भूतात्म नृणाम पितृणाम. आपण सर्वजण जन्मापासूनच पाच जणांचे ऋणी आहोत. पाच जणांचे ऋणी आहोत आणि या ऋणातून आपण मुक्त झालं पाहिजे. जर आपण या ऋणातून मुक्त नाही झालो तर आपल्याला वारंवार जन्म मृत्यू जरा व्याधी, जन्म मृत्यू जरा व्याधी या चक्रामध्ये जे आहे ते सारखं फिरावं लागतं. तर कुणाचे ऋणी आहोत? तर श्रीमद भागवत महापुराणामध्ये वर्णन आहे की जे देवी देवता आहेत यांचे आपण सर्वजण ऋणी आहोत. का बरे ऋणी आहोत? का तर देवी देवताकडून आपल्याला हवा, पाणी, अग्नी हे देवी देवताकडून प्राप्त होते. हे का कुठल्या कंपनीमध्ये तयार केलं जात नाही, तर देवी देवताकडून आपल्याला ज्या जीवन आवश्यक वस्तू आहेत त्या आपल्याला देवी देवताकडून प्राप्त होतात, म्हणून त्यांचे आपण ऋणी आहोत. दुसरे ऋषी, ऋषी यानी की जे साधू संत आहेत त्यांचे आपण ऋणी आहोत. अहो, भगवंताकडे जाण्याचा मार्ग, देवाकडे जाण्याचा मार्ग साधू संत तर दाखवितात आपल्याला, आणि त्यांनीच आपल्याला सर्व शास्त्र दिलेले आहेत, म्हणून आपण त्यांचे ऋणी आहोत. तिसरे जे भूतात्म, भूतात्म म्हणजे समाज, आपण समाजांचे ऋणी आहोत. समाजाद्वारे जे आहे ते आपल्याला काय काय गोष्टी प्राप्त होत आहेत, शाळा, कॉलेज, त्याच्यानंतर मोठे मोठे मैदाने, त्याच्यानंतर इस्पित इस्पितळे इत्यादी वस्तू, आवश्यक त्या वस्तू आपल्याला समाजाकडून प्राप्त होतात, म्हणून आपण त्यांचे ऋणी आहोत. देवर्षी भूतात्म नृणाम. त्याच्यानंतर जे आप्तगण आहेत, आप्तगण म्हणजे आपले नातेवाईक, आपले माता पिता असतील, आपले वरिष्ठगण असतील, ज्यांच्या जे आपलं सांगोपन करतायत, म्हणून आपण त्यांचे ऋणी आहोत. आणि पाचवं म्हणजे आपले जे पितृगण आहेत त्या पितृगणाचे आपण ऋणी आहोत. आपल्याला वारसा म्हणून आपल्यासाठी संपत्ती सोडून जात आहेत. शास्त्र सांगतं की जर करता आपण या पाच प्रकारच्या ऋणातून मुक्त नाही झालो तर आपल्याला वारंवार या जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये जे आहे ते सारखं फिरावं लागतं. परंतु श्रीमद भागवतामध्ये हेही वर्णन आहे, गतो मुकुंदम परिरत्य करतो. जर करता आपल्याला या ऋणातून मुक्त व्हायचं असेल तर आपण जे मुकुंद आहे तो मुक्ती प्रदाता अर्थात विष्णू, कृष्ण, पांडुरंग, प्रभू रामचंद्र एकच आहे ते, यांना जर करता आपण शरणागत झालो तर आपण या सर्व ऋणातून मुक्त होऊ शकतो. तर चला आपण त्या पांडुरंगाची सेवा करूया, पांडुरंगाची भक्ती करूया आणि या सर्व ऋणातून मुक्त होऊया. हरे कृष्ण.